नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोरी है दिल की किताब, आजा मैं दिखाऊं, तू जो कहानी लिखे इतिहास बन जाऊं. यौवनाच्या उंबरठ्यावर हृदयाचं पुस्तक कोरच असणार. मग तुम्ही ते प्रेयसीला दाखवणार आणि तुमची प्रेमकथा सुरू होणार. हृदयाचं पुस्तक कोरं असतं तोपर्यंत तुम्ही अज्ञानी असता, पण नंतर सज्ञानी होता असं नाही, नुसते वयाने वाढता. तसंच जन्माला आलेला प्रत्येक जण जगण्याच्या अनुभवात कोराच असतो. जन्माला आल्यावर तुमच्या कोऱ्या पुस्तकात सातव्या दिवशी सटवी कायती पहिली अक्षरं लिहिते. ते म्हणे तुमचं भाग्य लिहिलेलं असतं, तरी ते काय लिहिलंय आणि कसं लिहिलंय तुम्हाला दिसतच नाही. म्हणजे तुमच्या भाग्यात काय लिहिलंय याबद्दल तुम्ही अज्ञानीच राहता, म्हणजे कोरेच. जगणं तर सुरू झालेलं असतं, थोडं कळायला लागतं, सगळं जग नवीन असतं, म्हणजे कोरच. मग शालेय शिक्षण सुरू होतं, शिक्षण पुरं होतं आणि तुमच्या ज्ञानाचं पुस्तक भरतं. आता प्रश्न येतो स्वातंत्र्याचा, तुमचं तुम्ही बघण्याचा. अर्थात म्हणून काही तुम्हाला स्वातंत्र्य दिलं जात नाही, तुम्हाला समजावलं जातं की तुम्ही तुमचं बघा, तुम्ही मोठे झालात, आता कामाला लागा. मग नोकरी व्यवसायाच्या शोधात, तिथे तुमचं पुस्तक कोरच. इंटरव्ह्यूची तयारी करताना धाकधूक, कारण तुमचं सगळं अंधारात, काय होईल माहित नाही. तिथे जिथे तिथे तुम्ही कोरेच. एकदाची नोकरी मिळाली की तुम्हाला वाटतं जिंकलो आपण. मग रात्रंदिवस कष्ट करून नोकरीचं पुस्तक भरायला सुरुवात होते आणि तुम्हाला लग्न करावंसं वाटतं. तुमच्या दिलाचं पुस्तक कोरं, आयुष्याला जोडीदार हवा. तुम्ही स्वप्न रंगवण्यात गर्क, स्वप्नांचं पुस्तक भरतं, आयुष्याला जोडीदार मिळतो. स्वप्नांच्या जगातून बाहेर येता तर घर कोरच असतं नवीन.
मग हे हवं ते हवं करीत घराचा कानाकोपरा भरतो. त्यात गोकुळही अवतरतं. हल्लीचं गोकुळ म्हणजे एक किंवा दोन. असं सगळं भरगच्च होत असताना बचतीचं पुस्तक कोरच. पासबुकातली पानं, कोरी पानं डोळ्यापुढे फडफडायला लागली की जाग येते. जिंदगी क्या है, गम का दरिया है. मग तुम्हाला वाटतं लग्न करून फसलो. पण आता तो इतिहास झाला. आता बँक बॅलन्स किती आहे ते बघितलं जातं. कोरं असेल तर कोणी तुमच्याकडे फिरकणारच नाही. घर नवं कोरं हवं, पण सगळ्या सोयींनी भरलेलं, कमीत कमी दाराशी गाडी तरी हवीच, तर लग्न होणार, नाही तर तुम्ही कोरेच लग्नाशिवाय. हे सगळं जमवता जमवता तुम्ही खरे सज्ञानी होता. तुमचं वयही जरा जास्त वाढतं. जोडीदाराबरोबर हवं तसं आयुष्य सुरू होतं. संसारात पडल्यावर अजून काही कोऱ्या जागा असतात. अर्थात ते तुमच्या मर्जीवर असतं, म्हणजे तुम्हाला वारस मिळतं. आता वारसावर लक्ष केंद्रित करता करता नाकी नऊ येतात. संसारातला रंग थोडा फिका होतो. मिळवलेलं खूप असतं तरी गमावणंही चालू असतं. चिडचिड वाढते. तसे तुम्ही नास्तिक असता, पण हळूहळू देव आठवायला लागतो. शांती मिळवण्यासाठी काही करावंच वाटतं. धार्मिकतेकडे वळता. तुम्ही धार्मिक असताच, पण त्यात अज्ञानी असता, म्हणजे कोरेच. साधू महाराजांकडे जाऊ लागता. ते तुम्हाला बालका म्हणून संबोधतात. तेव्हा तुम्हाला वाटतं, अरे मी एवढा मोठा शिकलेला आणि बालक. हो, कारण तुमचं चित्त स्थिर नाही, विचार स्थिर नाही. भक्ती मार्गात जायचं तर कुणाची भक्ती करायची, अध्यात्म म्हणजे काय, सगळी पाटी कोरीच. दसऱ्याला काय ते पाटीपूजन करून सरस्वती काढलेली, पण भक्तीची पाटी कोरीच. मग पाप पुण्याचा विचार सुरू होतो. तिकडे वर चित्रगुप्त मात्र तुमच्या पाप पुण्याची पानाच्या पानं लिहून काढत असतो. आयुष्यात पुढचे टप्पे येत असतात कोरे.
समोर विश्वाचं पुस्तक उघडं असतं. तुमची दृष्टी विस्तारते. आयुष्यात मी माझं करण्यात घालवलेला वेळ बघता बघता मागे पडतो. दारावर म्हातारपण येऊन ठेपतं. मागे वळून पाहता सुख मिळवलं, पण पुण्य किती मिळवलं हिशोब नसतो. चित्रगुप्तांनी काय लिहिलं कळायला मार्ग नसतो. तू वर ये मग बघू, असा रोखठोक व्यवहार असतो चित्रगुप्ताचा. इथे इहलोकी तुमचा बँक बॅलन्स भरपूर असतो. पासबुकाची पानं भरलेली असतात, तरी काही प्रश्न असतात. मुलांना तुम्ही काही दिलं, मुलांना तुम्ही खूप काही दिलं, पण त्यांच्या मनात जागा निर्माण केलीत का? का तिथे तुम्ही कोरे? दुसऱ्याच्या मनात जागा निर्माण केलीत का? त्या जागा कोऱ्या असतील तर आता भरता येणार नाहीत. बेरजेपेक्षा जास्त वजा झालं असेल तर पुन्हा तुमचं दिल कोरच. ते डॉक्टरांना दाखवावं लागेल. कोरी है दिल की किताब आमे दिखाऊ, कोण येणार बघायला? सगळं शून्य आहे असं वाटू लागतं. तुमचं चित्त अंतर्मनाकडे वळतं. तुम्हाला कळतं, हृदय कोरं नाही, त्यात राम आहे. राम म्हणायच्या आधी राम जपायला हवा. हृदयाचं पुस्तक राम नामाने भरायला हवं.